हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीस म्हणजेच तेरस तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते. प्रदोष व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. जेव्हा ही त्रयोदशी तिथी बुधवारी येते तेव्हा त्याला बुध प्रदोष व्रत म्हणतात. 17 डिसेंबर 2025 रोजी बुधवारी हा दुर्मिळ योग जुळून येत आहे, जो विशेषतः ज्ञान, बुद्धिमत्ता आणि कर्जमुक्तीसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष म्हणजे रात्रीचा प्रहर, संध्याकाळ आणि रात्रीचा मध्यकाळ. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष काळात भगवान शिव कैलास पर्वतावर आनंदाने नृत्य करतात. या काळात त्यांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया शुभ मुहूर्त. 17 डिसेंबर 2025 रोजी बुध प्रदोष व्रतासाठी सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे प्रदोषकाल, संध्याकाळची वेळ. प्रदोष व्रताची तिथी 17 डिसेंबर 2025 बुधवार. पूजा करण्याची योग्य वेळ संध्याकाळी 5:30 ते 7:45 मिनिटांपर्यंत. चला तर मग जाणून घेऊया प्रदोष व्रताचे विशेष लाभ. बुधवार हा बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो बुद्धी, वाणी, तर्क आणि शिक्षणाचे कारक आहेत. त्यामुळे बुध प्रदोष व्रतामुळे खालील विशेष लाभ मिळतात. 1. कर्जमुक्तीसाठी. ज्यांना खूप दिवसांपासून कर्जातून मुक्ती मिळत नाहीये त्यांनी या दिवशी शंकराची पूजा केल्यास कर्ज फेडण्याचे मार्ग मोकळे होतात. 2. बुद्धिमत्ता आणि ज्ञान. <clears throat> विद्यार्थी आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा दिवस उत्तम आहे. यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. त्यानंतर तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतान प्राप्ती. ज्या जोडप्यांना संतती हवी आहे त्यांनी या दिवशी व्रत करून पूजा केल्यास संतान प्राप्तीचा योग मजबूत होतो. त्यानंतर शुभ वार्ता. या दिवशी केलेल्या कोणतेही महत्त्वाचे काम शुभ फल देते. पुढीलप्रमाणे आपण प्रदोष व्रताची पूजाविधी ही करू शकतो. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी खालील विधी पाळल्यास भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद मिळतो.
पहिले म्हणजे स्नान. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजन. प्रदोष काळात संध्याकाळी शिव मंदिरात जावे किंवा घरीच शिवलिंगाची पूजा करावी. त्यानंतर अभिषेक. शिवलिंगावर जल, दूध, दही, तूप आणि मध या वस्तूंचा पंचामृत करून त्यांचा अभिषेक करावा. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करणे बुध प्रदोष व्रतामध्ये विशेष महत्त्वाचे मानले जाते. ओम गणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शंकरांना बेलपत्र, धतूर आणि शमीची पाने अर्पण करावीत. या दिवशी व्रत पाळून भगवान शिवाची उपासना केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या घरात सुख शांती नांदते.